उमेदवाराचा शोध चालू झाला कोणी उभं राहायलाच तयार नव्हतं मग एक उमेदवार काँग्रेसमधनं त्यांनी आयात केला तेही माझे मित्रच आहेत मला हे माहिती आहे एक सोडून सगळ्या आमदारकीच्या जागा जिंकलो नगरपालिका जिंकलो नगर परिषद जिंकलो पण आम्हाला पंजाब मात्र गायब करता आला नाही पवार साहेबांचे मनापासनं आभार की साहेबांनी वर्धेतनं पंजा गायब करून दाखवला जे आमचं स्वप्न होत ते पवार साहेबांनी पूर्ण केलं ज्या महात्मा गांधींचं नाव सांगून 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 काँग्रेसनी इतके वर्ष राजकारण केलं त्या महात्मा गांधींच्या वर्ध्यातनं काँग्रेसला हद्दपार करण्याचं काम शरद पवार साहेबांनी करून दाखवलं म्हणून त्यांचे आपण सगळे मनापासून आभार मानू काय अवस्था आली आहे काँग्रेस वर्ध्यातनं हद्दपार बरं हद्दपार तर केलं पण उमेदवारच सापडे ना उमेदवाराचा शोध चालू झाला कोणी उभं राहायलाच तयार नव्हतं मग एक उमेदवार काँग्रेसमधनं त्यांनी आयात केला तेही माझे मित्रच आहेत मला हे माहिती आहे की त्यांना पक्क माहिती आहे की विधानसभेत तर काही त्यांचा टिकाव लागत नाही तर किमान लोकसभेत शहीद होऊन नाव आपलं मोठं करावं या दृष्टीने त्यांनी राष्ट्रवादीचंच या ठिकाणी तिकीट घेतलं पण काही हरकत नाही सगळ्यांना शुभेच्छा आहेत लोकशाही आहे प्रत्येकाने लढलं पाहिजे पण एक गोष्ट निश्चितपणे आहे गांधीजींचं वर्धा न काँग्रेसचं न शरद पवारांचं ते मोदीजींचं आणि भाजपचं हे आता शिक्कामोर्तब झालेलं आहे आमच्या रामदास तडसजींनी गेल्या दहा वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये सातत्याने भूमिका घेतली लोकसभेत असो लोकसभेच्या बाहेर असो सामान्य माणसात ते फिरत राहिले हा एक असा खासदार होता की जो सातत्याने लोकांना उपलब्ध होता रामदासजी जनसामान्यांचे नेते म्हणून त्या ठिकाणी सगळ्या भागामध्ये उपलब्ध होते आणि म्हणूनच जनतेचं विलक्षण प्रेम हे रामदासजींना या ठिकाणी मिळालंय राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका